Vijay Vadettiwar समर्थकाची काँग्रेसमधून हकालपट्टी करण्यात आली आहे. वडेट्टीवार समर्थक लोडेवर बाल लैंगिक अत्याचाराचा आरोप करण्यात आलाय. विजय वडेट्टीवार समर्थकाची काँग्रेसमधून हकालपट्टी करण्यात आली आहे. वडेट्टीवार समर्थक लोडे याच्यावर आरोप करण्यात आलेला आहे. लैंगिक अत्याचाराचा आरोप त्याच्यावर करण्यात आलाय. काँग्रेस नियंत्रित शाळेत मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप होतो आहे. वडेट्टीवार समर्थक लोडेवर बाल लैंगिक अत्याचाराचा आरोप आहे. काय घडलं ते पाहूयात. चंद्रपुरातील इमेन्स इमिनेन्स इंटरनॅशनल शाळेत पंधरा अल्पवयीन मुलीवर अत्याचार झालाय. अत्याचाराबाबत वाच्यता न करण्याची लोडेकडून धमकी देण्यात आली आहे. कुटुंबियांना जीवे मारण्याची अमोल लोडेकडून धमकी देण्यात आली. यावर प्रकाश गाडे यांनी ट्विट केलं. त्यांनी काय म्हटलंय पाहूयात. चंद्रपूरमधल्या काँग्रेसच्या इमिनेन्स इंटरनॅशनल स्कूलमधील ही घटना आहे. पंधरा अल्पवयीन मुलीवर अत्याचार केला गेलाय. लोडेकडून पीडित मुलींच्या कुटुंबियांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. अमोल लोडेची वहिनी आणि भाऊ शाळेचे मालक आहेत. प्रतिभा धानोरकर विजय वडेट्टीवार यांचे पाठबळ आहे.
सहावीत शिकणाऱ्या चिमुरड्या मुलीवर बलात्कार केला, त्याच्यावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. खरं म्हणजे राज्यात महिला अत्याचाराच्या प्रश्नावरून राजकारण करणाऱ्या काँग्रेस पक्षाचं खरं पाहिलं तर थोबाड फुटलेलं आहे. राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवाराच्या समर्थक कार्यकर्त्यावर बाललैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांनी त्याची हकालपट्टी करण्याची नामुष्की त्यांच्यावर आलेली. उठसूट कुठल्याही प्रश्नावर महायुतीवर टीका करायची आणि बलात्कारासारख्याला पाठीशी घालताना न्यायालयात तिची पाठराखण करायची, असा प्रकारे काँग्रेस पक्षाचा चेहरा उघडकीस आलेलाच आहे. राहुल गांधी आज महाराष्ट्रात असून तुमच्या युवक काँग्रेसचा कार्यकर्ता महिला आजवर चिमुरड्या मुलीवर अत्याचार करतो, तेही विजय वडेट्टीवारांचा कार्यकर्ता. तुम्ही आता विजय वडेट्टीवारांची पक्षातून हकालपट्टी करणार का, असा सवाल माझा राहुल गांधीला आहे.